कर्नाटक राज्यातील हसन लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार तसेच भाजपचे JDA युतीचे लोकसभा उमेदवार प्रज्वल रेवण्णा हे सेक्स स्कँडलच्या चांगल्याच वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचे दिसून येत आहे. सेक्स स्कँडलमुळे देशभरात चांगलीच खळबळ उडाली असून सर्वत्र आता रेवण्णा यांच्यावर कडक कारवाईची मागणी होत आहे. अमरावती शहर महिला काँग्रेसने सुद्धा शनिवारी रेवण्णा यांचा निषेध केला असून मोदी हे महिलांवर अत्याचार करण्याची पाठराखण करीत असल्याचा आरोप महिला पदाधिकाऱ्यांनी केला आहे. इरविन चौकात मोदी हटाव देश बचाव, महिलांना न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. प्रज्वल रेवण्णा याला भारत देशात आणून कडक शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली.
मोदी हटाव, देश बचाव. प्रज्वल रेवन्ना यांना अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मोदी हटाव, देश बचाव. मोदी हटाव, देश बचाव. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे.
महिलांना न्याय महिलांना न्याय महिलांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मोदी हटाव, देश बचाव. मोदी हटाव, देश बचाव. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मोदी हटाव, देश बचाव.
मी डॉक्टर सुजाता झाडे, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसची सचिव आहे. आज आम्ही या ठिकाणी आंदोलन यासाठी करतो आहे की कर्नाटकमधील हसन येथील संसद म्हणून जे उभे होते ते रेवन्ना यांनी शेकडो महिलांवर बलात्कार केले आहे. घरी कामाला येणाऱ्या महिलांवर सुद्धा बलात्कार केला आहे आणि त्यांच्याबद्दल गुन्हेसुद्धा दाखल आहे. आम्हाला हे म्हणायचं आहे की वारंवार या BJPचे जे नेते आहेत ह्यांचा काय क्रायटेरिया आहे का की हे BJPचे नेते जे आहे हे वारंवार बलात्कार करणार? तुम्ही बघितलं आहे की महिला पैलवान ज्या होत्या खेळाडू त्यांच्यावर सुद्धा असाच अन्याय झाला. आणि मोदीजी काय करतात आहे, मला एक सांगा की हे जे प्रज्वल रेवन्ना आहे हे इथून भारतातून पळून गेले कसे? त्यांच्या मागे कुठली शक्ती आहे पळून जाण्याच्या मागे? कोणीतरी आरोपी या देशातून दुसऱ्या देशात जाऊ शकतो का? मग ते कोणाच्या आधाराने गेले आहे? महिलांवर इतके अत्याचार करणाऱ्यावर कारवाई का नाही? आज कर्नाटकच्या सरकारने सुद्धा मागितली आहे केंद्राला परवानगी की यांच्याबद्दल सखोल चौकशी करण्याची परवानगी आम्हाला देण्यात यावी म्हणून. ही वेळ महिलांना आंदोलन करण्याची काय यावी? महिलांवर जर इतके अत्याचार होतात आहे तर अत्याचार करणाऱ्यांची पाठराखण मोदी करतात आहे असं आम्हाला म्हणायचं आहे. म्हणून महिला हिंसाचार कमी व्हावे, महिलांना न्याय मिळावा आणि असे जे लोक आहे की ज्यांनी शेकडोंवर बलात्कार केले आहे असे लोक हे लोकप्रतिनिधी म्हणून होऊ शकत नाही, ज्यांचा प्रचार करायला अवघ्या 14 एप्रिलला म्हणजे 15 दिवस आधी मोदीजी हे स्टेजवर चढून प्रज्वल रेवन्नाचा प्रचार करत होते. मग 15 दिवसातच घडलेले गुन्हे आहे का? मग ह्यांच्यावर गुन्हे दाखल असताना मोदीजींनी त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून समोर कसं केलं? हे आमचं म्हणणं आहे की जे महिलांवर अत्याचार करतात त्यांना गुन्हेगार नोंदवा, त्यांना शिक्षा द्या आणि देशामध्ये वापस आणून त्यांच्यावर कडी कारवाई करा आणि तुमचं मौन मात्र सोडा, असे मोदीजींना आमचा आग्रह आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी शांत आहे. त्यांनी कर्नाटकामध्ये लोकसभेमध्ये जो उमेदवार दिला आहे तो आपण सर्वांना माहीतच आहे. तो एक बलात्कारी उमेदवार आहे आणि त्याबद्दल कितीतरी केसेस सगळ्यांना माहीत असूनही त्यावर कारवाई न करता त्यांनी हा उमेदवार तिथे दिलेला आहे. आमचं हेच म्हणणं आहे की त्यांना अटक करावी आणि कठोर शिक्षा करावी, कारण महिलेवर अत्याचार होत आहे आणि मोदीजी शांत बसत आहे. असे कितीतरीही तुम्ही बघता आहे, BJPमध्ये जेवढी लोकं आहेत त्यांनी काय काय केलं आहे. आता आम्ही तुम्हाला यांची नावं सांगणार नाही, हे तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. परंतु जो तुम्ही लोकसभेसाठी उमेदवार देऊन राहिले आहेत तो समोर आधी काय घटना घडल्या आणि काय केलं आहे त्यांनी, या उमेदवाराला तुम्ही कशी काय उमेदवारी दिली? मोदीजी तुम्ही शांत का आहे? तुम्ही काय करणार आहे? महिलांवर अत्याचार किती होत आहे? अत्याचारही होऊन तुम्ही त्यावर काही कारवाई करत नाही. या BJP सरकारचा आम्ही महिला काँग्रेसतर्फे आज निषेध करतो आहे. धन्यवाद.